हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आहे सोमवार आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. म्हणजे आज दुपारी साडेबारा वाजता कोजागिरी पौर्णिमा चालू झाली आहे आणि उद्या मंगळवारी साडेनऊ वाजता संपणार आहे. तर आज आपल्याला आपली सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आज काय काय सेवा, तुम्ही आज कुंकुमार्चन करू शकता, सत्यनारायण करू शकता आणि आज रात्रीची आपण जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो ती आज रात्रीचीच करायची आहे आणि उद्या मात्र आपल्याला उपवास आहे, कारण उगवत्या सूर्याची पौर्णिमा पौर्णिमा आपण धरत असतो. ज्यावेळेस आपल्याला उगवत्या सूर्याचं दर्शन पौर्णिमा घेते त्यावेळेसच आपल्याला ही पौर्णिमेचा उपवास धरावा लागतो. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, प्रदोष काळ पण झालाय आणि मी माझी पूजा पण मांडून घेतली आहे सत्यनारायणाची. हे पहा, सत्यनारायणाची पूजा मांडून घेतली आहे. आता मी सत्यनारायण करणार आहे आणि रात्रीची लक्ष्मी प्राप्तीची जी पूजा आहे ती पण, त्याची पण मी मांडणी सगळी करून घेतली आहे. ती पण मी आता पूजा नंतर रात्रीची बारा वाजता आपल्याला ती पूजा करायची आहे, परंतु आता पहिलं सत्यनारायण करून घेते आणि त्यानंतर मग भेटू. तर आता सत्यनारायणाची पूजा कशी मांडली हे पण मी तुम्हाला दाखवते आणि आज रात्री आपल्याला बारा वाजता लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा करायची आहे ती पूजा कशी मांडली ते पण मी तुम्हाला दाखवते. तर पहा, ही आहे सत्यनारायणाची पूजा. तर मी कलश मांडून घेतलाय, त्यानंतर सत्यनारायण देवाचा फोटो मांडून घेतलाय, तीन सुपाऱ्या मांडल्यात, साखर वगैरे नैवेद्यासाठी घेतली आहे, प्रसादाचा शिरा बनवलाय, दिवा लावून घेतलाय. अशी सगळी मी ही सत्यनारायण पूजेची मांडणी करून घेतली आहे. सत्यनारायण ही सेवा सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचीच आहे. दर महिन्याला पौर्णिमा येते, त्या दर महिन्याला जर आपण सत्यनारायण केलं तर आपल्याला लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. आता त्यानंतर ही पूजा मी मांडून घेतली. आपण रात्रीची जी बारा वाजता सेवा करणार आहोत ती पूजा इथं मी मांडून घेतली आहे. आता रात्रीच्या पूजेसाठी मी अशी मांडणी करून घेतली आहे. हा कलश जो आहे तो म्हणजे इंद्रदेवाचं प्रतीक. कलशामध्ये पाणी, त्यानंतर हळद, कुंकू, सुपारी, पैसा आणि एक फूल टाकून घेतलंय आणि आंबीचे आंब्याची डाळी त्यावर ठेवली आहे. हे झालं इंद्रदेवाचं प्रतीक. आता इथे जे यंत्र मांडलंय ते आहे श्रीयंत्र. आपल्याला श्रीयंत्राची पण पूजा करायची आहे. त्यानंतर चंद्र, चंद्र काय केलंय मी दोन सुपारीची पानं घेतलेत आणि त्यावर गोल आकारात तांदूळ पसरवून घेतलेत. हे झालं चंद्राचं प्रतीक. त्यानंतर इथं मांडणी केली मी कुबेराची, कुबेर यंत्र. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर इथे तुम्ही सुपारी पण मांडू शकता आणि ह्या सुपारीची पूजा करू शकता. परंतु जरी ते आपण सुपारी मांडली तर त्या सुपारीची पूजा आपल्याला पुढच्या वर्षी पण करायची आहे. आणि श्रीयंत्र घेतलं तर ती सुपारी पाण्यात सोडायची आणि नंतर मग श्रीयंत्राची पूजा करायची. परंतु आपण जर यंदा सुपारी पूजली आणि पुढच्या वर्षी जर श्रीयंत्र आपल्याच्याने घेणं झालं नाही तर आपल्याला तीच सुपारी पुढच्या वर्षी पण इथं पुंजायची आहे. तसंच कुबेर यंत्राचं पण आपल्याकडं नसेल यंत्र तर आपण ह्याची पूजा सुपारी मांडून पण करू शकतो.
आता ही पूजा आपण रात्रीचे बारा वाजता चालू करणार आहोत. बारा एकोणचाळीस पर्यंत आपली सगळी सेवा होऊन जाते. त्यानंतर आपण जे दूध तापवलेलं असतं चंद्राच्या प्रकाशामध्ये जे दूध आपण बारा वाजता ठेवणार आणि बारा एकोणचाळीसला आपण हे दुधाचा नैवेद्य इथे दाखवणार आणि त्या प्रसाद आपण स्वतः आपण ग्रहण करणार. तर पा पूजा अतिशय साधी आणि सोपी आहे, परंतु ही जर पूजा केली तर लक्ष्मी नक्कीच आपली आपल्याला प्रसन्न होते आणि वर्षभरात आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. आता दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करतच असते, त्याचे व्हिडिओ भरपूर आहेत माझ्या चॅनलवरती. सत्यनारायण कसं करायचं काय करायचं ते काही मी तुमच्याशी जास्त शेअर करणार नाही. आता मी माझी सत्यनारायण पूजा करून घेते, मला अजून स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला आता सत्यनारायण पूजा मी करून घेते. कृष्णाय देवा भद्रं पश्य माक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति. महान महागणाधिपते नमः. विलेपानार्थे चंदनं समर्पयामि. समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. यामि. बालकृष्ण देवताभ्यो नमः. ऋतुकालब्धौ पुष्पं समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. धूपं आग्रपयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तेन परिषिञ्चयामि. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम सत्यनवर्तेन परिषिञ्चयामि. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तर झाली माझी सत्यनारायणाची पूजा. आता मला करायची आहे स्वयंपाक. तर आता स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे वांग्याची भाजी. आपल्या घरच्या वांग्याचे वांगे येतं, हे बाहेर वांगे लावलेले येतं, त्या झाडाचे वांगे येतं, भरपूर वांगे निघालेत. तर आता मस्त अशी वांग्याची भाजी बनवते. ताजे ताजे वांगे तोडून आणलेत आणि आता बनवते भाजी. आता दीदीलाच खायची आहे हिरव्या वांग्याची भाजी, हिरव्या मसाल्याची, म्हणजे हिरवी मिरची घालून तिला भाजी खायची आहे. तर म्हटलं आता बनवते मग. मस्त असे वांगे निघलेत. तर पाहता इथं वांग करण्यासाठी मी काय केलंय, वांग्याला काप देऊन घेतलेत आणि पाण्यात ठेवलंय.
त्यानंतर इथं मी सगळं वाटण भाजून घेतलंय. वाटणामध्ये मी काहीच नाही घेतलं. आपल्याला हिरव्या मिरचीचं वांग करायचंय. आता तर आपण मिरची नाही घातली तरी पण चालते वांग्याला, खारं वांग म्हणतात त्याला, परंतु दीदीला हिरव्या मिरचीचं खायचं होतं तर मी इथं शेंगदाणे चांगले तेलामध्ये भाजून घेतले. त्यानंतर लसूण घातलाय आणि मिरची घातली. आता याला कोथिंबीर पण पाहिजे, परंतु माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नाही, त्यामुळे मी काही घातलेली नाही. आता मी याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आणि हे वाटण करून घेणार. याच्यामध्ये तुम्ही अजून पांढरे तीळ म्हणजेच हावरी पण घालू शकता, परंतु मला जास्त घट्ट भाजी करायची नाही, थोडीशी पातळ ठेवायची. ती म्हटली पातळ कर, तर त्यासाठी आता मी एवढंच वाटण घेतलंय. चवीपुरतं मीठ घालून घेतलंय आणि आता मला घालायचंय कढीपत्ता. भरपूर सारा कढीपत्ता मी घातलाय. आता मस्त हे वाटण असं बारीक करून घेऊ. तर पहा वाटण मी सगळं बारीक करून घेतलंय. आता ह्या वाटणामध्ये मीठ वगैरे सगळं काही घातलंय. आता याच्यामध्ये दुसरं काहीच नाही घालायचं, हे डायरेक्ट वांग्यात भरायचं, तेलात सोडायचं. पहा आपलं वांग जवळजवळ पन्नास टक्के शिजलंय, अजून पन्नास टक्के बाकी आहे. तोपर्यंत मी पाणी घातलेलं नाही. आता ह्या स्टेजला आपल्याला वांग्यात पाणी घालायचंय, म्हणजे आपलं वांग शिजून निघल. हा पहा चाळीस टक्के वांग शिजलंय. आता पाणी आपल्याला गरम टाकायचंय, थंड पाणी नाही टाकायचं. आपल्याला जितपत पातळ पाहिजे तितपत आपण हे पाणी घालून घ्यायचं. आता आम्हाला जास्त पातळ पाहिजे म्हणून मी जास्त पाणी घालून घेतलंय. आता यामध्ये मीठ वगैरे सगळं घातलंय, आता काहीच घालायची गरज नाही. आता फक्त शिजून द्यायचंय. तर पहा मस्त असं आपलं वांग शिजलंय. हिरव्या वाटणातलं वांग खायला भारी लागतं. तर पहा आता इथं बरोबर बाराला पाच मिनिट टाइम आहे आणि मी इथं दुधाचा मसाला आणलाय, एव्हरेस्टचा आहे. तर हा मसाला आता मी सगळा दुधामध्ये घालून घेते. एक लिटर दूध तापवलं होतं मी बरोबर. आता हे दूध आपल्याला वर नेऊन ठेवायचं चंद्राच्या प्रकाशामध्ये एक अर्धा तास, तोपर्यंत सगळी घरातली सेवा करून घ्यायची.
तर पहा आता बरोबर बाराला पाच मिनिट टाइम आहे. दूध पण तिकडं उकळलंय. आता इथं माझी मी सेवा पण चालू करणार आहे. हे पहा मांडून ठेवलेली आहे. आता ही सेवा मला करायची आहे. दूध वरती नेऊन ठेवते. हम्म. हे पहा इथं ठेवलंय मस्त असं दूध आणि चंद्र. जाना किलका नमो क्लीम किल जपू येते ह्रीम श्रीम क्लीम होम मंत्र की घृतयुक्त आहुती देऊ पंधराची दिनी दिनी शुद्ध सत्व सदुयोगी उद्यमी जळ यज्ञ जो करी तयानी परावी हे श्री सुक्त जाधन कामना. हरि ओम. सुवर्णासारिका रंग हिरवा शालू शोभतो गळा मोती यांच्या माळा. मृत्यू भय भय
व्हिडिओ चालू नाही झाला.
मला पण ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. गेली
कुठं गेली?
कसं झालंय
दूध म्हशीचं नाही, गाईचं आहे.
मग? कशाच आहे? आज सकाळचं सगळं तापवलंय.
असं वाटलंय, असं वाटतंय मला. त्यात पाणी घात पाणी घातलं.
मग साई काढली होती ना, पाणी नाही घातलं. तर पाप बरोबर एक वाजून गेले, एक वाजलाय आणि माझी सेवा पण इथं पूर्ण झाली आहे.